नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर चॅनलवर आपले स्वागत आहे. आजची कथा संजय कांबळे यांची असून मी केवळ ती व्हिडिओच्या स्वरूपात आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. कथा अतिशय रोमांचकारी आणि भीतीदायक आहे, तरी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. नेमका आज घरी जायला उशीर झालाय. रात्र बरीच झाली आहे, म्हणजे अकरा वाजून गेलेत. त्यात सोबतीला हा पाऊस. नेमका आज रेनकोट विसरलो, म्हणजे विसरलो नाही तर मीच नाही आणला. आज चार दिवस झाले पावसानं चांगलीच उघडीप दिलेली. दिवसभर छान सोनेरी ऊन पडलं होतं, म्हणून म्हटलं उगाच कशाला रेनकोटचं ओझं. पण आता हा पाऊस बघून स्वतःच्या मूर्खपणाचा भयंकर राग येऊ लागलाय. कंपनीच्या बंद दारात उभं राहून समोर कोसळणाऱ्या या पावसाच्या धारा असहाय्यपणे मी पाहतोय. रस्त्याकडेच्या खांबावरच्या पिवळ्या नारंगी प्रकाशात पावसाचे बरसणारे थेंब अधिकच स्पष्ट दिसत आहेत. पण काळोखात पाहिलं तर फक्त पावसाचा आवाजच तेवढा कानावर पडतोय. आता काळोखात पाऊस दिसत नाही याचा अर्थ तो नाही असा होत नाही, तो आहे, अगदी मनमुराद बरसतोय. आता माझ्यासमोर दोनच पर्याय आहेत. एक म्हणजे कंपनीच्या या दारात उभं राहून पाऊस थांबण्याची वाट पाहायची आणि दुसरा पर्याय म्हणजे या पावसाची तमा न करता बाईक काढायची आणि भिजत घर गाठायचं. थांबण्यात मूर्खपणा वाटतोय, कारण कमी होईल या आशेने थांबायचं तर घरचा रस्ता आहे केवळ अर्ध्या तासाचा. तेवढ्यात पाऊस सुरू झाला तरी मी भिजणारच. तसाच पावसात बाहेर पडलो तोच वॉचमन म्हणाला, अरे बाळ, राहू दे जायचं, या खोलीत राहा आजचा दिवस. वॉचमन आग्रहाने म्हणाला. नको काका, कमी होईल पाऊस, मी उत्तर देत बाहेर पडू लागलो. बराच पाऊस आहे, माझा रेनकोट घेऊन जातोस का? सकाळी घेऊन ये, वॉचमन हातातली टॉर्च खाली ठेवत म्हणाला. अहो, उद्या सुट्टी, कसं येणार कामाला? मी पुन्हा उत्तर दिले. तसे ते पुढे म्हणाले, मग जरा पाऊस कमी होऊ दे.
कमी व्हायची वाट बघत राहिलो तर सकाळ व्हायची, मी मस्करीच्या स्वरूपात म्हणालो. बर, शिस्तीनं जा. पौर्णिमा लागलीय. वाटेत कुणी आडवं आलं, लिफ्ट मागितली, हात केला तर गाडी थांबवू नको. हो काका, म्हणत मी बॅग पाठीवर अडकवली आणि बाईक सुरू केली. पावसाचा जोर कमी झाल्यासारखा वाटला की मी गाडीचा वेग वाढवत होतो. पाऊस वाढला की गाडीचा वेग कमी करत होतो. पण काही वेळातच इतका भिजलो की पायातील बुटातही पाणी साठलं होतं. पण एकसारखी भीती वाटत होती. हो, भीती. रात्रीच्या या भयान वातावरणात जर कोणी अचानक आडवं आलं तर? जसं की वॉचमन बोलत होता. आणि आपसूक नजर आजूबाजूच्या परिसराकडे जायची आणि पुन्हा गाडीचा वेग वाढवायचो. खरं तर भूत या गोष्टीची मला भीती वाटतेच. त्यात हिंदी पिक्चरमधली भूतं अशीच मध्यरात्रीच्या काळ्या कुट्ट अंधारातून अचानक बाहेर येतात. त्यात बरीच भर म्हणून पावसालाही आजच उधाण आलंय. पण मन घट्ट करून मी बाईक चालवतोय आणि येणाऱ्या प्रत्येक वळणावर गाडीचा वेग कमी करत टर्न घेतोय. पण न राहवूनही आजूबाजूच्या दाट झाडीत नजर जाते आणि असं वाटतं की कुणीतरी या रस्त्याकडेच्या दाट झाडीत लपून बसले, जे कधीही माझ्यावर झेप घेईल. अजून दहा मिनिटांचा रस्ता होता घरी पोहोचायला, पण त्याआधी एक असा टर्न आहे जिथं बरेच अपघात झालेत आणि पन्नास एक लोक या वळणावर आपला जीव गमावून बसलेत. म्हणजे तो टर्नच असा आहे. सुरुवातीला उतरण, पुढे जाल तसा उतार आणखी तीव्र होतो. आजूबाजूला असलेल्या गर्द झाडीमुळं त्या वळणावर कुठून येणाऱ्या वाहनाचा अंदाज लागत नाही. त्यात वेग कमी करायच्या प्रयत्नात गाडी स्लिप होते आणि थेट समोरून येणाऱ्या वाहनाखालीच. मग काय, चेंदामेंदाच. परवाच दोन रायडर्सना गाडी आवरली नाही, थेट ट्रक खाली. इतकी वाईट अवस्था झालेला की पोलिसांना खिशातील ओळखपत्रही रक्तानं माखलेलं आणि फाटलेलं भेटलं. पण बरेच लोक म्हणतात की त्या टर्नला एखादी वाईट शक्ती आहे जी हे सारं घडवते.
बऱ्याच लोकांनी रात्री अपरात्री तिथून येताना कुणीतरी रडण्याचा, ओरडण्याचा, कण्हत असल्याचा आवाज ऐकलाय. काहींना तर रात्री असं जाणवलंय की टर्नच्या आधी दाट झाडीतून कोणीतरी वेगात बाहेर येण्याचा प्रयत्न करतं. जेव्हा आपलं लक्ष तिकडे जातं तेव्हा टर्नवर येणारं वाहन आपल्या लक्षात येत नाही आणि अपघात होतो. काहींनी तर असा अनुभव सांगितला की कोणीतरी रस्त्याच्या डाव्या बाजूने धावत अचानक समोरून उजव्या बाजूला वेगात जातो आणि मग ॲक्सिडेंट. एक सांगू, या गोष्टी, या घटना किंवा ऐकलेले अनुभव आपल्याला तेव्हाच प्रखरतेने मेंदूत गोंधळ थैमान घालतात जेव्हा आपण त्या ठिकाणावर पोहोचणार असतो किंवा पोहोचलेलो असतो. एरवी सारं काही ठीक असतं. आणि आता मला तो समोरचा उतार दिसत होता जे हे घडत आलंय. पाऊस तर असा होता की जबडा पसरला तरी काही सेकंदातच घोटभर पाणी तोंडात जाईल. गडद काळोखात माझ्या गाडीच्या हेडलाईटमध्ये पावसाचे थेंब स्पष्ट दिसत होते आणि समोर काळाकुट्ट ओलाचिंब भिजलेला डांबरी रस्ता. गाडीचा वेग तसा नेहमीचा, जास्त कमी नाही आणि समोरून एखादं वाहन आलं तरी नियंत्रणात आणता येईल असा वेग. पण न राहवून रस्त्याच्या डाव्या बाजूला नजर केलीच. हेडलाईटच्या किंचित प्रकाशात स्पष्ट असं काहीच दिसलं नसलं तरी पावसाने भिजलेली झाडे आणि बाजूचा चिखल दिसत होताच. पण टर्नच्या आधी आणि समोरच काही अंतरावर झुडपात कसलीशी हालचाल होत होती, जसं कोणीतरी बाहेर येत होतं. मी त्या झुडपाकडं पाहतच गाडीचा वेग वाढवला. जे कोणी होतं त्याला पाहण्या इतपत काळीज या परिस्थितीत माझ्याकडे नव्हतंच. मी तसाच वेग वाढवत होतो आणि काही अंतरच राहिलेलं त्या झुडपाच्या समांतर यायला की वेगात ते बाहेर आलं आणि माझ्या काळजाचा थरकाप उडाला. अतिशय वेगात घडलेली ती घटना पाहून मी गाडीचा वेग आणखी वाढवत तिरक्या नजरेनं पाहिलं तर दोन चार गावठी कुत्री आपसात भांडत त्या झुडपातून बाहेर झेपावली होती. स्वतःवर हसत मी किंचित मागे पाहिलं तर काळोखात फक्त त्यांचा आपसात गुरगुरण्याचा आणि भुंकण्याचा आवाज तेवढाच येत होता.
पण माझ्या काळजाची वाढलेली धडधड मात्र तशीच होती आणि मी ती स्पष्ट ऐकू शकत होतो. समोर नजर गेली आणि क्षणात कोणी व्यक्ती माझ्या बाईकच्या आडवी आली आणि मी त्याला चुकवू शकत नव्हतो. त्या टर्नला पुढे डिस्क ब्रेक दाबला आणि गाडी स्लिप झाली. मी एका बाजूला आणि गाडी एका बाजूला फरफटत जात होती. तीन चार सेकंद खर खर असा डांबरी रस्त्यावरून फरफटत जाणाऱ्या माझ्या बाईकचा आवाज या रात्रीच्या भयान शांततेला भेदत होता आणि पुन्हा रात्रीची ती भयान शांतता पूर्ववत झाली. आणि मघापासून बाईकवर असताना न येणारे आवाजही स्पष्ट येऊ लागले. पावसाची रिपरिप सुरूच होती, तर रातकिड्यांचा कर्कश आवाज चोहीकडे घुमत होता. अरे देवा, हे काय झालं माझ्या? तो जिवंत आहे की मेलाय? माझी बाईक बाजूला पडलीये आणि बाईकच्या आडवा आलेला तो माणूस रस्त्यावर निपचित पडलाय. अगदी निपचित, जसा की तो मेलाय. आता तो मेलाय की जिवंत आहे हे मला माहीत नाही. पाऊस तर धो धो कोसळतोय आणि त्यात ही भयान रात्र. हे काय घडलं माझ्या हातून? तरी वॉचमन म्हणत होता, रात्र झालीये, पाऊस आहे, इथंच झोपा. रात्री अपरात्री या रस्त्यावर चित्रविचित्र घटना घडल्या आहेत. नको नको त्या विचारांनी डोक्यात अक्षरशः थैमान घातलंय. पण पुढे जायचं धाडस होत नाही, कारण आजवर असं कधीच झालं नाही. अंधारात समोर काळ्या कुट्ट डांबरी रस्त्यावर काही अंतरावर निपचित पडलेलं ते शरीर पाहून माझं डोकं सुन्न झालं. माझी बाईक काही अंतरावर रस्त्याच्या कडेला चिखलात आडवी पडलीये, तर तो आडवा आलेला माणूस बराच मागे पडलाय. का मी त्या वॉचमनचं ऐकलं नसेल? का मूर्खपणा केला या पावसात रात्रीच्या काळोखात बाहेर पडायचा? भयान काळोखात समोर काही अंतरावर निपचित पडलेलं ते पाहून हतबल झाल्यासारखं मी जागेवर बसून होतो, मदतीची वाट बघत. पण या अपघाताला आणि याच्या मृत्यूला मी जबाबदार आहे असं स्पष्ट झालं तर मी कायमचा जेलमध्ये.
पण तो माणूस आहे की या परिसरात वावरणारी भयानक शक्ती? इतक्या रात्री कोण येईल इकडे? मरू दे, बाईक घेऊन आपण इथून वावटुळं झालेलं बरं. मी उठताच समोरच्या टर्नवरून एक चारचाकी गाडी येताना दिसते. तिचा हेडलाईट माझ्या बाईकवरून त्या माणसावर पडलाय. संपलं आता सगळं. आता ते पाहतील आणि त्यांनी गाडी बाजूला थांबवलीय. गाडीत आठ दहा मुले आहेत. सगळे पटापट उतरून त्या निपचित पडलेल्या माणसाच्या भोवती गोळा झालेत. समोरून आणखी एक चारचाकी गाडी आलीय. त्यातही काही लोक आहेत. त्या गर्दीत मी पण चालत पुढे जातोय. त्या पालथ्या पडलेल्या माणसाला त्यांच्यातल्याच एकानं सरळ केलं तर त्याची वाईट अवस्था झालेली. डोकं डांबरीवर आपटून फुटलंय. अंगालाही जखमा झाल्या आहेत. त्याची अवस्था पाहवत नाहीये मला. ए, जिवंत आहे की मेलाय? गर्दीतून कोणीतरी विचारलं. कधीच संपलंय, डोकं रस्त्यावर आपटून फुटलंय, याला कोणीतरी उडवून गेलाय. ए चला, आपल्या अंगलट यायचं. होय रे, ए बसा गाडीत. असं म्हणत बाकी सर्वच गाडीत बसले. गाडीच्या हेडलाईटने रस्ता लख्ख उजळून निघाला. हेडलाईटचा प्रकाश त्या प्रेतावरही पडला. अंगातून डोक्यातून वाहणारं रक्त पावसाच्या पाण्यात मिसळून फिक्कट होऊन वाहत होतं. त्याचा चेहराही किंचित जखमी झालेला. हातापायांना बरंच खरचटलेलं, पण मृत्यू झालेला तो डोकं आपटून. दोन्ही गाड्या आपापल्या मार्गाने निघून गेल्या. तसा पुन्हा काळोखाचं साम्राज्य पसरलं. चिटचिट पावसाचे थेंब वाटेवर साचलेल्या पाण्यात चिखलात आपटत होते. मलाही क्षणभर वाटलं वाटलं आपणही निघून जावं, पण कसं जाणार? स्वतःचं शरीर त्या डांबरी रस्त्यावर सोडून तुम्ही तरी गेला असता का? मग मी तरी कसा जाणार? तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.